Hello friends, welcome back to Nikitasglamworld. ज्वेलरीशिवाय कोणताही लुक हा पूर्ण होत नाही. ज्वेलरीमधील सर्वात आवडता विषय म्हणजे earrings. मुलींप्रमाणेच स्त्रियांनाही वेगवेगळ्या कानातले घालायला आवडतात. सध्या इयरिंग्समध्ये देखील भरपूर व्हॅरिएशन्स बघायला मिळत आहे. ओव्हरऑल सुंदर लुकसाठी इयरिंग्सची योग्य निवड करणे हे खूप महत्त्वाचे असते. सध्या सोन्याच्या कानातल्यांप्रमाणेच चांदीचे कानातले घालण्याची खूपच fashion बघायला मिळत आहे. तसेच चांदीचे कानातले डिझाईन्स ही लोकप्रिय होताना दिसत आहे. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी सध्या फॅशनमध्ये असलेल्या चांदीच्या इयरिंग्सच्या काही लेटेस्ट डिझाईन्स घेऊन आली आहे. सध्या अशा प्रकारच्या चांदीच्या earrings खूपच फॅशनमध्ये आहे आणि यामध्ये सध्या भरपूर डिझाईन्स आणि पॅटर्न्स बघायला मिळत आहेत. अष्टपैलू डिझाईनमुळे चांदीचे कानातले कोणत्याही आउटफिटसोबत स्टाईल करता येतात आणि दिसायलाही खूपच स्मार्ट, सुंदर आणि स्टायलिश लुक देतात. स्टायलिश, ट्रेंडी आणि मॉडर्न लुकसाठी अशा प्रकारचे चांदीचे कानातले घालण्याची fashion सध्या खूपच इन आहे. डेली वेअरसाठी अशा प्रकारचे डॉट सिल्वर कानातलेही तुम्ही निवडू शकता. हे कानातले वेगवेगळ्या कलर स्टोन्समध्ये बघायला मिळतात. याशिवाय असे ट्रेंडी लुकचे earrings हे खूपच स्टायलिश आणि मॉडर्न दिसतात आणि या चांदीच्या इयरिंग्समध्ये अशा हुक इयरिंग्सही खूपच आकर्षक वाटतात. या earrings स्टोन वर्कमध्ये येतात. डेली यूजसाठी तुम्ही अशा इयरिंग डिझाईन्स ट्राय करू शकता. असे नाजूक ड्रॉप earrings तुम्ही पार्टी फंक्शन्समध्ये ड्रेसवर किंवा वेस्टर्न आउटफिटवरही घालण्यासाठी निवडू शकता. या earrings घातल्यावर खूपच स्मार्ट दिसतात आणि या इयरिंग्समध्ये अशा प्रकारच्या झुमका डिझाईन्सच्या earrings देखील तुम्ही ट्राय करू शकता. लग्न समारंभात, कार्यक्रमात, सणावारांना कोणत्याही आउटफिटवर घालण्यासाठी तुम्ही अशा प्रकारच्या झुमका earrings नक्कीच निवडू शकता. इयरिंग्समध्ये कलरफुल स्टोन वर्क असल्यामुळे या earrings खूपच ट्रेंडी वाटतात. मॉडर्न लुकसाठी तुम्ही अशा प्रकारच्या कलरफुल स्टोन वर्क असलेल्या earrings ही ट्राय करू शकता. वेगवेगळ्या वर्कवाल्या डिझाईन्समध्ये earrings आपल्याला बघायला मिळतात. तसेच सिल्वर इयरिंग्समध्ये अशा प्रकारच्या डॅझलिंग डिझाईन्सही तुम्ही ट्राय करू शकता. मुलींनी अशा डिझाईन्स वेस्टर्न आउटफिटवर, ड्रेसवर किंवा जीन्सवरही अशा earrings खूपच ट्रेंडी लुक व प्रिटी लुक देऊ शकतात. यामध्ये अशा डिझाईन्स देखील खूपच छान दिसतात. असे पर्ल इयरिंग देखील खूप जणांना आवडतात. त्यामुळे जर तुम्ही चांदीच्या इयरिंग्समध्ये अशा प्रकारच्या पर्ल earrings शोधत असाल तर अशा earrings तुम्ही निवडू शकता. यामध्ये तुम्ही अशा ड्रॉप डिझाईन्सचे आणि स्टड earrings ट्राय करू शकता. यामध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि पॅटर्न्स निवडता येतात. दिसायला या earrings मॉडर्न आणि स्टायलिश ट्रेंडी लुक देतात. तसेच चांदीचे दागिने घातल्याचा एक फायदा आहे, ज्यामुळे तुमच्या शरीरामधील उष्णताही कमी होण्यास मदत होते. तसेच चांदीचे दागिने निवडताना 925 स्टर्लिंग चांदीची निवड करा. यामध्ये स्टर्लिंग सिल्वर हे 92.5% शुद्ध चांदी आणि 7.5% धातू असते. त्यामुळे तुमच्या चांदीच्या इयरिंग्सची चमक ही कायम टिकून राहते व खूपच छान दिसतात. अगदी कोणत्याही आउटफिटसोबत तुम्हाला चांदीच्या earrings ट्राय करू शकतात व स्टाईल करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच या पुढील व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा. भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.